बघा, मी किचन ओटा पुसून घेतलेला आहे संध्याकाळचा आणि आता भांडे घासायचे आहेत. कुकरमध्ये भाताची डाळ टाकलेली आहे मी. हिरव्या मिरच्याची बनवणार आहे. हे बघा, हे माझा हर्षू. हर्षू, तुला काय पाहिजे? हर्षू डान्स करत आहे.
मम्मी.
हां मग.
मामा.
काय पाहिजेत मग?
मम्मा.
मम्मा पाहिजेत. बर. तर एवढे भांडे मी घासून घेणार आहे. झाले माझे भांडे घासून एवढे. हे पहा, माझा हर्षू झाडू मारत आहे. बाहेर कचरा नेत आहे झाडत झाडत. पा कसं खड्डू खड्डू झाडते. कौरक झाडता हर्षू, बस झालं ना. आईनं चॉकलेट आणलं आहे हर्षूले. हे माझ्या आईनं किराणा आणला. हर्षू, मला त्यांची का चॉकी देत नाही? दे ना. का हो? हर्षू चॉकलेटच गिळत आहे. ते खाल्लं पण एक आणि ते पण हर्षूजवळ एक. दे ना हर्षू मला. गा तेल नव्हतं, 1 किलो तेल आणलं. तुरीची डाळ आणली 1 किलो आणि 10 रुपयाचे बघा केवढी हातात दिल्या हिरवी मिरची. आणि बघा, मला बघू बघूस तर हर्षूनं घेतले बी घेऊन, चावले बी नाही, नरम होते तर. आता काय मेन कपडा खातो काय हर्षू? हां, मेन कपडा खातो. आणि माझ्या आईले सुटराचं ध्यानच नाही, म्हणून ते एवढा पसारा काढला तेव्हा माझ्या आईले सुटर सापडला त्या वळांवर. मग ते नवलच झालं बाई, तिथलचं सुटर काय झालं तर. तर माझे बाबा अंगडी घालून चालले होते थंडीच्यानं.
हे बघा, माझ्या हर्षूच्या एका हातातनी जेवायचं ताट आणि शूज काय कोणी नेणार नाही बस चोटून तुझ्यावाली. शूज बी सोबत सोबत वागवतो तर हां. आणि तेल नव्हतं तर हे बघा, माझ्या भावाने चटणी बनवलेली आहे अंड्याची बिना तेलाचीच. थोडीशी हर्षूले ठेवली. चपाती बी बिना तेलाचीच बनवलेली होती आईने. आता आईने तेल आणलं किलोभर. हे माझा हर्षू त्याच्या हाताने खात आहे. शूज एक इकून ठेवलेले तर आणि हर्षू <laughs> एक ऐकून जेवत आहे. इकड बी पसारा केलेला आहे बाबां सुटर बघण्यासाठी.
ठेवते मी चालू, ठेवते चालू मी.
बघा माझा हर्षू कसा खात आहे. बघा नंदी बैल कसे सावलीत ठेवलेले आहेत. लगेच माझ्या आईनं भातच पसारा बी लावलेला इकून. आणि कुकरच्या खाली आता तेल शिजत्या. तर उडदाची डाळ शिजलेली आहे आता. तर मी करते गॅस बंद. तर हे बघा, आता उडदाची डाळ शिजलेली आहे. हे पहा, हर्षू आला लगेच मागायला, मम्मी मला खायची म्हणते. तर थोडीशी हर्षू देणार आहे. कशी गाळ झालेली आहे एकदम मेणासारखी. हे बघा, इकडे बघा, हर्षूनं किलोभर डाळ उचलून त्याच्या नोट्यावर ठेवलेली आहे आणि तेलाची पिशवी पण वरी ठेवली. हे काय हर्षू, तुझ्या जवळचं काय? मिरची आहे. बर. हे हर्षू इकडं डाळ मागत आहे, तर हर्षू डाळ देत आहे. हे बस इथं, इथं बस, बस खाली. आणि याच्यात टाकत आहे मीठ. बस का हर्षू? जाऊ दे मग, मीच खाते बाई. मी इथं ठेवत आहे आता तावा मिरची भाजून घेण्यासाठी. तर इथं मिरचीची मी नाकानं काढलेले त्या, आता घेते भाजून. झाली माझी मिरची खरपूस भाजून. तर आता काढून घेत आहे मी प्लेटमध्ये. झाडू कवडक मारती. बस झाला ना हर्षू? आणि गॅस करते बंद. बघा माझ्या हर्षूनं डाळ कशी खाल्ली. सारे मांडी भरवलेली आहे, पाय भरवले दोन्ही पण आणि डोक्याले पण. डोक्याला चप्पलांची पाय डबल चपलायला ते आहे, त्यांना चिपकडी लावा जाय. आणि हे हर्षूनं प्लेट आणून ठेवली, म्हणते मम्मी ठेवा आता, माझं झालं खाणं. बस झालं ना हर्षू?
पा कसं पित आहे, इकडं बघून पी हर्षू, माझ्याकडे बघून. हर्षूचे हातपाय धुवून आणि अंगडं चेंज केलं. एवढ्या थंडीतनी त्याच्या डोक्यावर पण पाणी टाकलं मी. घेतली हिरवी मिरची, जिरं, थोडी त्यात चटणी पडलेली आहे जिऱ्यातनी, चवीनुसार मीठ. आणि आता हे उकळीतून कुटून घेत आहे मी. आणि एक लसणाचा गाठ इथं घेत आहे मी पीठ चुरून. आता इकडं माझा हर्षू पडला. तसा करते म्हणून हर्षू पडला. इथं टाकणार आहे मी तेल. मोहरी टाकली तडकायला, मोहरी टाकली आणि जिरं नाही म्हणून जिरं नाही टाकत मी. आणि इथं टाकत आहे आता लसण. लसण झालं भाजून. आता टाकत आहे आपली हिरवी मिरची कुटून घेतलेली, तेलात भाजून. मिरची चटणी झालेली आहे भाजून. आता टाकत आहे उडदाची डाळ. आणि इथं टाकत आहे मी आता हळद. आणि इकून झाल्या माझ्या पोळ्या. बघा, पोळ्या झालेल्या आहेत. माझी एवढी पाचायची राहिलेली. आणि इकडं डाळ पण उकळलेली आहे. आणि बघा, मी स्वयंपाक करायच्या आधी किचन ओटा साफ केला सर्व, पूर्ण गज भरला तरी पण. आणि झाली उडदाची डाळ तयार. कोणाकोणाला आवडतात तर कमेंट करून सांगा उडदाची डाळ हिरव्या मिरच्याची.